चला सगळ्यांचा एक फोटो घेऊया. असा स्माईल. Okay done.
झाला.
<laughs> मग चला.
राहुल त्याच्यात का नाही?
हा नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा थेट स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लग्न सराई संपलेलं आहे, आपले हळद उतरणी पण झाल्या 5 मांगाराचं. आणि हे बघा नवरा नवरी आणि आजीबाई, आमचं सेक्युरिटी आहे आजी आहे बघा, आजी आहे दोघांसोबत. आता आम्ही चाललो आहे गणपतीपुळ्यामध्ये आणि तिथून शुभमच्या घरी जाणार आहे. शुभम न्यायला आला आहे, माघारी आला शुभम न्यायला. <laughs> तर चला आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. गणपतीपुळे बाप्पाचं दर्शन घेऊया मस्तपैकी आणि शुभमच्या घरी जाऊया. कसे जेवण करायला लेट होणार आहे ना, त्याच्यामुळे आम्ही लेट निघालो जरा आणि फिरत फिरत जाणार आहोत.
काय करतो हा, काय करतो?
ते काय बोलत नाही. तुम्हाला काय बोलायचं आहे दोघांना? उकाना बिकाना घ्यायचं असेल तर घेऊ शकता तुम्ही.
ती नाही, गणपती बाप्पाचं पहिलं दर्शन
हां, नंतर मग उकाना घेणार.
हा.
मग
आणि तुमच्याकडे काय हळद उतरणीला?
हळद उतरणीला काय काय
हां काय नाही, <laughs>
बोकडाचा,
काय नाही, काय नाही, काय नाही, भाजी
हळद उतरणीला चिकन मटन आहे, काय नसतं, भाजी असते.
बटाट्याची भाजी.
कोण येणार नाही आमच्याकडचं.
व्हेज आहे, व्हेज व्हेज आहे, व्हेज.
व्हेज असलं तर मग आमच्याकडचं येणार नाही कोण. म्हातारे गप्प नाही असते आहे. हे बघा, <laughs> हा नातीच्या बाजूला गपचूप असते आहे. तुला काय बोलायचं आहे दोन शब्द?
ती जरा थांबवा, काकांना जरा हाय करू दे.
कुठल्या?
कोण बरं आहे इथं काय?
हा येतं ना वेळ आपल्याला. तर चला इकडे बघा मस्तपैकी.
आता इथून आज जायचंय ना,
हा गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे माऊ झोपलंय, त्याच्यामुळे आपण काय जास्त बोलायचं नाही.
आज सोमवार आहे ना?
हे बघा
मावशी घरी असेल.
चला.
इथून आत ना रे.
होय होय, आता आधी आपल्याला जायचं आहे मधलेवाडीमध्ये, आपल्याच गावामध्ये जरा भेटवणूक करायची आहे. आणि इकडंच आपल्या आदर्शवरी ग्रामदेवतेचं मंदिर आहे. त्या दिवशी मंदिरात गेला होता ना महाराज?
हो, आम्ही आलो.
यश ॲक्शन भारी मारत होता पण.
बडी आता
माझी चप्पल, माझी चप्पल आणा.
चला पूर्ण व्हिडिओ बघा नक्की.
तो तो ब्लॉग मध्ये नाही घेतला तुम्ही लोकांनी.
कुठला ते नाही, तेव्हा व्हिडिओ नव्हता, चप्पलचा गेम झाला.
चप्पलचा गेम झाला. चप्पलला कोण हातच लावत नाहीये.
कोण आहे इथं आता चप्पल लपवायला? कोण नाहीत पोरं.
पैसे वाचले
पैसे वाचले कसे? पैसे घेणार.
नाही,
काय?
दामिनी काकी का रात्रीच बोलले, पाकिट नाही दिलं ना तर बघा म्हणून.
भाऊजा बोलतो माझ्या पाकिटाचे पैसे द्या, माझे पैसे आहेत ना घेतलेत माझ्या लग्नात, ते मला परत द्या,
भाऊजा दामिनी काकीच्या मानेवर ना. हा, या ह्याच्याकडनं घ्या, नाही तर मग मला परत द्या.
भाऊजा
मला परत द्या पैसे.
तर दामिनी काकीच्या पाठीमध्ये होतं रात्रभर.
मस्तपैकी निसर्गरम्य गाव आहे मंडळी, ओरी मधले वाडी. वाडी आमच्याच गावामध्ये, ओरी गावामधील ही एक मधली वाडी. जशी आमची घवाळी वाडी तशीच ही मधली वाडी. ड्रोन उडवला तर एक नंबर व्ह्यू वाटेल. इथं आहे ना ओवा पिक्चर आहे ना मराठी, त्याची शूटिंग झाली आहे इथं.
शामृग आता नाही. हां, पहिला आम्ही ते शामृग बघायला येऊ. आमची सहल आहे इथं रे शामृग बघायला. आपली मराठी शाळेत, मराठी शाळेत नाही, बालवाडीतून. हे बघ, ह्या बंगल्यात आहे ना ओवा पिक्चरची शूटिंग झालेली आहे.
शामरुगच होता की काय येडा बनवायचे
नाही नाही, मोठी शामृग होते.
काय शामरू होते.
होते काय नक्की?
कोणी ओवा पिक्चर बघितला नसेल ना, मराठी चित्रपट आहे ओवा, त्या मूवीची शूटिंग ह्या बघ ह्या बंगल्यात झाली इथं.
यायचे की पाहिलेले म्हणजे आणलेले होते. ड्रम बिम रस्त्यावर का ठेवता? काय जागा
फवारणी चालू आहे.
फवारणी चालू आहे.
होय तरी पण रस्त्यावर बाजूला कडेला नाही ठेवा.
तो वर बघ कसला आलाय तो.
बस येते काय रे आतमध्ये? नाही ना.
नाही बस बीस काय ना. गावातली घरं बघा कशी जवळ जवळ आहेत ती अगदी. आधी रस्ता, बाजूला घरं सगळी. माझ्या शाळेत निघायला वाटतंय. बघितलं तिकडे. श्री संस्थान श्रीदेव गणपतीपुळे, गणपतीपुळ्याला आलोय. यांची रॉयल एंट्री झाली आहे बघा इकडं. चला, गर्दी तर बरीच दिसते, बघूया आता आतमध्ये गेल्यावरती किती वेळात दर्शन होते. आता बरोबर वाजलेत 11:45 झालेत, 12ची आरती असते आणि गर्दी तर बरीच दिसते पब्लिक, कारण आज सोमवार, काल शनिवार रविवार होते ना 2 दिवस, त्याच्यामुळे मग आता गर्दी बरेच वाढले आणि बरेचसे पर्यटक गणपतीपुळे फिरायला येतात. हे बघा, हे दोघे जण इथं आणि आजीबाई. बरेच दिवसांनी आले ना आपण.
गेल्या वर्षी आले होते ना.
चला, ऊन पण वाढलंय बरंच आणि आता दर्शन किती वाजता होते ते बघूया आधी. बघू पुढे पूर्ण व्हिडिओ बघा. आणि इथून त्याच्यानंतर आपल्या शुभमकडे जायचं आहे. सुस्वागतम श्रीदेव गणपतीपुळे संस्थान. आणि आता काम पण चालू होतं मागे आलं तेव्हा आम्ही, आता झालं असेल काम पूर्ण. इकडे काहीतरी कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे हा मंडप वगैरे बांधतात आहेत इकडे या साईडला.
समोर मोफत चप्पल स्टँड आहे. इकडून इकडून इकडून
चप्पल स्टँड आहे का?
इकडून
एकदम एकदम म्हणजे एकदम
गर्दी बरीच आहे. इथून मधून चल, गर्दीच गर्दी आहे इकडे. या साईडला नवीनच काम केलं नाही, हे बघा सुट्टीमध्ये फिरायला आलेले आहेत. आणि हे बघा दोघे जण जोडपा. 12 वाजलेत आणि आरतीला सुरुवात झाली आहे. मंडळी 12 वाजून गेलेत, आरती वगैरे झाली आणि गर्दी वाढली आता. हे बघा सगळ्या लाईन फुल आहेत. आज सोमवार आहे, उद्या तर बरीच गर्दी असणार आहे. मंगळवार सळी वय आणि पर्यटक बरेच आले त्यावेळी, आणि महिना एंडिंग आहे ना, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे.
10 मिनिटात आपलं दर्शन होईल, त्याच्यानंतर मग आपण शुभमच्या घरी जायचं. या साईडला आहे ना महाप्रसादीला सुरुवात झाली, हे बघा. आणि त्या पलीकडे आहे ना अजून एक लाईन लागली असेल महाप्रसादीसाठी, मोठी लाईन. हे बघा, बसायसाठी कशी सोय केलेली आहे सर्वांची. त्या साईडला एक लाईन असेल प्रसादीसाठी आणि ही आपली दर्शनाची लाईन आहे दर्शनासाठी. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट दर्शन घेऊया, नंतर मग बोलू. आता काय 5 मिनिटात दर्शन होईल आपलं. कंटाळलेत कंटाळलेत कंटाळलेत, हिला कंटाळा येणार नाही. <laughs> खिचडी प्रसाद एक नंबरच असते इथं. म्हणजे एवढ्या गर्दीतून पण मस्तपैकी दर्शन झालेलं आहे गणपती बाप्पाचं. बघा समोर आहे गणपती बाप्पाचं सुंदर मंदिर, दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि कुठे गेले याच्यातून आता शोधू कुठे आहे. हा, इकडे शुभम आहे या साईडला, नाथ भाऊ आपला. शुभमच्या घरी जायचं आहे, जेवण बनवलं ना शुभमने, फोटो काढतोय. कुठे गेले रे लोक? बघा सुंदर असं गणपतीपुळ्याचं मंदिर आणि समोरच समुद्र किनारा. समुद्रावरती पण भरपूर गर्दी आहे, या साईडला कमी आहे, त्या साईडला गर्दी आहे बरीच. हे बघा ऊन जाम लागतं त्याच्यामुळे तापलेत दोघं बा. हे बघा फोटो काढूया एक. उभे राहा. शुभम कुठं आहे? शुभम तिकडे आहे. चला थोडंसं शूट करूया आणि मग निघूया. हे बघा या साईडला बरीच गर्दी आहे. बघा राईड घेऊन फोटोशूट चालू आहे दोघांचा. चला सगळ्यांचा एक फोटो घेऊया, असा स्माईल, ओके डन. <laughs> मग चला.
राहुल त्याच्यात का नाही
हा हा जा. सईची पोरं जास्त येतात हे बघा, सलीवळे, मुंबई, पुणे. चला यांचा फोटोशूट करूया थोडा आणि मग निघूया.
त्या कानात बोलायचं असते, कुठला पण कानात बोल, पण एक साईडचं कान.
चला, काय सांगितलं हो?
हा सांगायचं थोडी असतं.
काय सांगितलं? <laughs> चला, व्यवस्थित दर्शन झालेलं आहे. आता यांच्या फोटो काही चालत नाही, फोटोचा काय संपत नाही यांचं दोघांचं. चला, नाही बरोबर आहे. चला, दर्शन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. आता चला शुभमच्या घरी जाऊया. गर्दी गर्दी गर्दी, काय बीचवर जात राहायचं नाही. दुपारचा मंडई 1:30 वाजला आणि शुभमच्या घरी आलो. शुभमचं नवीन घर तुम्हाला दाखवलं नसेल मी, कारण इथला व्हिडिओ आला नव्हता. वृंदावन हे शुभमचं नवीन घर आहे. जुनं घर तिकडे आहे आणि हे शुभमचं नवीन घर आहे. तर शुभमच्या घरी आता जेवण जेवणार आम्ही आणि इथून निघणार कुठे, ताईला सोडायला जाणार पावसला परत. तर बघूया आता काकीने काय जेवण बनवलं आहे मस्तपैकी. जेवायचं आणि मग निघू जायला.
टाकायचं कुठं पण टाकून द्यायचं.
मस्तपैकी काकीने जेवण बनवलं आहे. पुरी आहे, भाजी आहे, हे आपला काय बोलतो रे, पनीरची भाजी, बिरडा आहे. सगळं सगळं ठेवलेलं आहे, सगळं सांगत राहत नाही. तर जेवतो आम्ही मस्तपैकी, जेवून निघायचं आहे. बघा कसं झालं आहे, कसं झालं
मी तरी त्याला म्हणते आजीला पण घेऊन या, अनायसे गाडीत जागा आहे तर आजीला पण घेऊन या.
मग आजीला घेऊन आलो.
तुला मी सांगतच नाही. मी.
आरे वारे पूल, आत्ता बरोबर आम्ही आहे आरे वाऱ्यात. हा आहे आरे वाऱ्याचा पूल. गर्दी पण बरीच आहे. काय करतोय हा, काय करतोय, काय लावला साईडला त्यानं? लवकर सांगितलं बा.
मंडळी, शुभमच्या घरी जेवण वगैरे आम्ही आत्ता निघालोय पावसला जायला. आरेवारे मार्गे चाललो आहे आम्ही. आणि आता बाकीचे झोपलाच माझ्याकडे, आजी आहे असं धरून. आता वेळी आम्ही तिघेच असणार, आजी, मी आणि शुभम. तर चला आता हा व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जास्त काय मोठा व्हिडिओ नव्हता, छोटासाच होता, पण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. आणि सुंदर अशा रोडने आम्ही चाललो आहे. मध्ये मध्ये रोड खराब आहे, पण काय हरकत नाही, जाऊया. खड्डे आहेत मध्ये मध्ये, खाडखोड खोडखोड आहे होता. रत्नागिरीचे खड्डे कधी होतील काय माहीत नाही, काय ते चालूच राहणार आहे तसं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून या तिकडची हळद उतरणी बुधवारी आहे 24 तारखेला पावस गावी. तर या सर्वांनी हळद उतरणीला. आजचा सोमवार आहे, आजचा व्हिडिओ उद्या जाईल मंगळवारी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.